પંચીસ સાડે પંચવીસ સાડે પંચીસ હરિયામ એક પસવીસ સાડે એકવીસ बावीस बावीसशे रुपये बावीसशे पन्नास साडे तेवीस चोवीस सव्वा चोवीस साडे चोवीस पंचवीसशे रुपये चोवीसशे पंचवीसशे सव्वा पंचवीसशे साडे पंचवीसशे चोवीसशे साडे सव्वीसशे सत्तावीस शेरुय सत्तावीसशे पाच रुपये सव्वा सत्तावीस तेराशे रुपये चौदाशे रुपये चौदाशे पाच रुपये सहा पन्नास पंचावन्न सव्वीस शेअर वय सव्वीसशे सव्वीसशे पाच सव्वा सव्वा ती साडे सव्वीस साडे सव्वीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस अठ्ठावीसशे दोनदा दहा पंचवीस पन्नास एकोणतीस शेअर बाय पाच तीन हजार पाच रुपये तीस रुपये हजार पन्नास एकतीसशे एकतीसशे बावीस पाच बावीस चोवीस पंचवीस शेत होता कि पन्नास साठ पंच्याहत्तर चव्वीस पाच हजार आणि हजार अरे चोवीस पंचवीस साडे पंचवीस साडे पंचवीस पंचावन्न पंचवीस पंचावन्न सव्वा एकवीस साडे एकवीस बावीस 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 शेत चोवीसशे पाच दहा સા છવ્વીસ હોય સાવસર